नमस्कार. आज आपण भारतीय संविधानाच्या इतिहासातल्या एका महत्त्वाच्या टप्प्यावर बोलणार आहोत, 2002 सालची 86वी घटनादुरुस्ती.
नमस्कार. हो, ही घटना दुरुस्ती म्हणजे शिक्षण हक्काच्या दृष्टीने एक मोठा बदल घडवणारी ठरली.
अगदी. याची पार्श्वभूमी पण रंजक आहे. म्हणजे 1986चं शिक्षण धोरण होतंच, पण 1993चा उन्नी कृष्णन खटला.
बरोबर. त्या खटल्यात सुप्रीम कोर्टाने म्हटलं की शिक्षण हा जगण्याचा अधिकाराचा, म्हणजे अनुच्छेद 21चाच भाग आहे.
आणि मग सामाजिक चळवळींचा दबावही होताच. या सगळ्यातून ही 86वी घटना दुरुस्ती आली.
हो, म्हणजे शिक्षण हक्काला घटनात्मक दर्जा देण्याची मागणी जोर धरत होती.
तर आज आपण बघूया की या 86व्या दुरुस्तीने नेमकं काय काय बदललं आणि त्याचं महत्त्व काय आहे.
नक्कीच. ही पार्श्वभूमी महत्वाची आहे, कारण हा बदल अचानक नाही झाला. अनेक वर्षांची प्रक्रिया आहे यामागे.
मग सुरुवात कुठून करायची? या 86व्या घटना दुरुस्तीतले मुख्य बदल कोणते होते?
बरं, यात मुख्यत्वे तीन महत्वाचे बदल आहेत. पहिल्या आणि सगळ्यात मोठा बदल म्हणजे संविधानात एक नवीन कलम जोडलं गेलं, अनुच्छेद 21 अ.
अनुच्छेद 21 अ. अच्छा.
हो. यानुसार 6 ते 14 वयोगटातल्या प्रत्येक मुलासाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण हा त्याचा मूलभूत अधिकार बनला.
हे खूप महत्वाचं आहे.
म्हणजे आधी जे फक्त एक धोरण होतं, ते आता कायदेशीर हक्क झालं.
अगदी बरोबर. आता ते केवळ सरकारच्या धोरणाचा किंवा सामाजिक उद्दिष्टाचा भाग नाही राहिलं. तो मुलांचा कायदेशीर हक्क बनला. राज्याला तो पुरवावाच लागणार.
बापरे, म्हणजे यासाठी आता न्यायालयातही जाता येतं, नाही का?
हो, नक्कीच.
यामुळे राज्याची जबाबदारी खूपच वाढली.
हा झाला पहिला बदल. दुसरा कोणता?
दुसरा बदल झाला अनुच्छेद 45मध्ये. आधीच्या अनुच्छेद 45मध्ये काय होतं की 14 वर्षांपर्यंतच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी राज्याची असेल, पण ते मार्गदर्शक तत्वांमध्ये होतं.
म्हणजे कोर्टात थेट मागणी करता येत नव्हती.
बरोबर. आता 6 ते 14चा हक्क तर अनुच्छेद 21 अ मध्ये गेला. म्हणून मग अनुच्छेद 45मध्ये बदल करून असं म्हटलं की राज्य 6 वर्षांखालील बालकांच्या संगोपनाची आणि शिक्षणाची तरतूद करण्यासाठी प्रयत्न करेल.
अच्छा, म्हणजे फोकस आता लहान मुलांवर आला, अर्ली चाइल्डहुड केअर अँड एज्युकेशनवर, ECCE ज्याला म्हणतात.
अगदी. याचा संबंध आपण नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 मध्येही बघतोच.
म्हणजे 6 ते 14साठी मूलभूत अधिकार आणि 6 वर्षांखालील मुलांसाठी धोरणात्मक तरतूद, अशी विभागणी झाली. आणि तिसरा मुद्दा?
तिसरा मुद्दा पालकांसाठी आहे. संविधानातलं जे अनुच्छेद 51 अ आहे, ज्यात नागरिकांची मूलभूत कर्तव्य दिली आहेत.
हो, मूलभूत कर्तव्य.
त्यात एक नवीन कर्तव्य जोडलं गेलं, क, यानुसार 6 ते 14 वयोगटातल्या आपल्या मुलाला किंवा पाल्याला शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणं हे प्रत्येक पालकाचं किंवा गार्डियनचं मूलभूत कर्तव्य असेल.
वा, म्हणजे सरकार, बालक आणि पालक तिन्ही स्तरांवर जबाबदारी निश्चित केली गेली. परिणाम काय झाला? याचं एकूण महत्त्व कसं सांगता येईल?
याचं महत्त्व प्रचंड आहे. हे फक्त कायद्यातले शब्द बदलणं नव्हतं. शिक्षण हक्काचं घटनात्मक स्थान यामुळे खूप मजबूत झालं.
आणि सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे?
सगळ्यात मोठा आणि थेट परिणाम म्हणजे याच घटनादुरुस्तीच्या आधारावर पुढे 2009 साली शिक्षण हक्क अधिनियम म्हणजे RTE act आला.
अच्छा, RTE act.
हो. या कायद्याने अनुच्छेद 21 अ मधल्या मूलभूत हक्काला प्रत्यक्षात कसं आणायचं, त्याची सगळी यंत्रणा, नियम, जबाबदाऱ्या, म्हणजे शाळा कशा असाव्यात, शिक्षक किती असावेत, खाजगी शाळांत राखीव जागा, हे सगळं निश्चित केलं.
म्हणजे घटनादुरुस्तीने काय सांगितलं आणि RTE कायद्याने ते कसं करायचं हे स्पष्ट केलं.
अगदी तसंच.
आणि यामुळे मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत अधिकार यांच्यातला नात्यावर काय परिणाम झाला?
तोही महत्वाचा मुद्दा आहे. आधी अनुच्छेद 45 नुसार शिक्षण देणं हे राज्यासाठी एक मार्गदर्शक तत्व होतं, एक आदर्श होता, पण बंधनकारक नव्हतं. कोर्टात जाता येत नव्हतं.
बरोबर.
आता अनुच्छेद 21 अ मुळे 6 ते 14 वयोगटातलं शिक्षण मूलभूत अधिकार बनलं. म्हणजे तो न्यायप्रविष्ट झाला. नागरिक तो हक्क म्हणून मागू शकतात आणि राज्यावर ते बंधनकारक झालं.
यामुळे शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणाला एक कायदेशीर बळ मिळालं असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. आणि अर्थातच जेव्हा शिक्षण हा मुलांचा घटनात्मक हक्क बनतो, तेव्हा बालमजुरीसारख्या गोष्टींना विरोध करणं, मुलांचं संरक्षण करणं हे सुद्धा सोपं होतं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर 86व्या घटनादुरुस्तीने 6 ते 14 वयोगटातल्या मुलांच्या शिक्षणाला सरकारी धोरणातून उचलून थेट संविधानाने हमी दिलेल्या मूलभूत अधिकारात रूपांतरित केलं.
हो, अगदी अचूक शब्दात सांगितलं. हाच त्याचा गाभा आहे.
आणि या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो.
कोणता?
की जेव्हा एखादी गोष्ट मार्गदर्शक तत्वांमधून, डिरेक्टिव्ह प्रिन्सिपलमधनं मूलभूत अधिकारात येते, तेव्हा खऱ्या अर्थाने राज्याचं उत्तरदायित्वात आणि नागरिकांच्या तो हक्क मागण्याच्या क्षमतेत किती आणि कसा फरक पडतो?
हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे कायद्यातला बदल आणि त्याचा जमिनीवरचा परिणाम यात किती अंतर असू शकतं किंवा ते अंतर कसं भरून काढलं जातं, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यावर पुन्हा कधीतरी बोलता येईल.